आपण पाहता SHEGAON LIVE news channel.
म्हणजे अण्णांना काय मनात सल आहे की पवारांनी कधीच मी जे काही केलं त्याची दखलच घेतली नाही किंवा माझा कधीच उल्लेख ठेवला नाही. आणि पवार देखील शेजारी अण्णा बसलेत तरी अच्छा बसलेत का, ओके ठीक आहे बसू देत असं म्हणून त्यांच्याकडे बघून न बघितल्यासारखे करतात. तर या सगळ्या संवादात काय असू शकतं? नमस्कार, मन की बात या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. मंडळी, या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत असताना बघा, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या अनुभवातनं खरं तर इथे व्यक्त होणं होत असतं, प्रगतीबद्दलच्या गोष्टी होतात आणि काय करता येऊ शकतं याबद्दलच्या गप्पा देखील होतात. पण आज आपल्या कार्यक्रमात व्यक्त होण्यासाठी आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आणि अर्थात त्यांच्याबरोबर आहेत आणखी गप्पा मारण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे. चला, या सगळ्यांचा आदर राखत, आब राखत खरं तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आणि पहिला प्रश्न थेट हा पवार साहेबांना. पवार साहेब बघा, नवल या गोष्टीचं वाटतं की राजकीय पिचपासनं तर क्रिकेटच्या पिचपर्यंत आपण एक फार मोठी इनिंग खेळला. नवल या गोष्टीचं वाटतं की क्रिकेट या गोष्टीशी अर्थार्थी संबंध नसताना BCCI ते MCA हा सगळा प्रवास करणं तुम्हाला कसं शक्य झालं? बघा, आदर राखत मी व्यक्त होतो. कसं झालंय की आता थोडंसं शस्त्रक्रिया झाल्या कारणाने साहेब त्या पद्धतीने बोलतात, पण त्याची एक बोलण्याची ढब आता आपण बघतोय सध्या.
एक लक्षात घेतलं पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या या निमित्ताने जनतेमध्ये काम करीत असताना अनेक लोकांशी संबंध आला आणि हा संबंध जोडत असताना अनेक कार्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद मला घेतलेला आहे. या सगळ्यात आज क्रिकेटशी जरी माझा अर्थाने संबंध आलेला नसला तरी क्रिकेटशी संबंधित प्रतिभा ही माझ्या कार्यात आहे.
आपल्याला कमी लोकांना ठाऊक असेल, पण शरद पवारांचे सासरे यमू शिंदे हे उत्तम क्रिकेट खेळायचे आणि पवारांच्या सौभाग्यवतींचं नाव प्रतिभा आहे, त्यामुळे ते असा उल्लेख करतात.
की त्याच्याशी संबंधित क्रिकेटची प्रतिभा माझ्या कार्यात असल्या कारणानं उद्या उठून क्रिकेटशी संबंधित तुम्ही काय केलं हा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून मी या सगळ्या पृथ्वीवरती मी काम करत गेलो. आणि सरच्या शेवटी
ते कधीच डायरेक्ट विधान करत नाही.
हे माझी इच्छा नव्हती, ते कार्यकर्त्यांना देखील वाटत होतं की मी एकटा आहे.
आता अण्णांना हा जर प्रश्न विचारला गेला, म्हणजे अण्णांना कायम एक गोष्टीची सर आहे की आपण उपोषण तर दिल्लीत केलं, पण त्याच्यावरती वेगळंच कोणीतरी मुख्यमंत्री होऊन गेलं. हा, म्हणजे काय अण्णांना असं त्या गोष्टी सर आहे त्यांच्या मनात. आणि अण्णा अचानक हिंदी बोलायला लागतात. म्हणजे जेव्हापासून अण्णा दिल्लीत जाऊन आले ते हिंदीत व्यक्त होतात काही वेळेला. तर अण्णांना आता इथे प्रश्न विचारला की अण्णा, मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, खरं तर तुम्ही लष्करात होता पण कुठल्या पदावरती होतात याबद्दल फार मोठा वादविवाद केला जातो आणि त्याबद्दल लोक चर्चा करतात. तर अण्णा एकदम त्यावरती उसळतात, ते असं म्हणतात,
अरे अरे काय चाललं? अरे वेडेपणा हा. अरे भरपेट कभी ऐसा नहीं होता है. अरे काय चाललं? आणला ना माहिती अधिकार कार्यकर्ता कायदा आणला, पाठवले अनेक IAS IPS clerk तर कित्येक.
अण्णांची सवय, अण्णा पहिले ऍक्शन करतात.
मग काय कशाला? अरे काय चालू? लोक गप्पा मारायला लागले, लोक उपोषण करायला लागले, खोबऱ्याच्या वाटा मांडी खाली घेऊन उपोषण करायला लागले. भरपेट कभी ऐसा नहीं होता है, याद रखो.
तर मंडळी, अशा पद्धतीने मन की बात मध्ये मनातली सर व्यक्त करण्याचे काम जे आज आपण केलं. चला, आलाय हा सगळा विषय. मला असं वाटतं हे सगळं व्हायरल झालं तर माझ्यापर्यंत निरोप यायला सुरुवात होती. नाही, दादा नाही, दादांचं नाही, पण नाही, रिअल मला ही दोन माणसं येतात तर मी जी या ठिकाणी व्यक्त केली. तुम्हाला सगळ्यांचा भरपूर वेळ घेतला, सगळ्यांनी मला संधी दिली, सर खूप खूप धन्यवाद. हा, म्हणजे मी काही लाख सेकंद टीव्हीवरती आतापर्यंत दिसलोय, पण जो काही वेळ, जी काही मिनिटं मी आपल्या सगळ्यांशी बोललो, जी माझ्यासाठी अत्यंत मोलाची होती. असं असतं मंडळी, आईच्या हातची भाजी भाकरी खाल्ल्यानंतर तिचे आभार आपण कधीच मानत नाही, आपण तिच्या ऋणामध्येच राहणं पसंत करतो. मला असं वाटतं मी तुमचे आभार मानणार नाही, मी तुमच्या ऋणामध्येच राहणं पसंत करेन. धन्यवाद.
Thanks for watching, like and comment and subscribe for my channel.